अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, उद्या 20 ऑक्टोबर 2025, वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या दिवाळीची खरी सुरुवात होत आहे. कारण बघा, उद्या छोटी दीपावली आहे, उद्या नरक चतुर्दशी. खरं तर अश्विन शुक्ल चतुर्दशीला भगवान श्री कृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्यामुळे या चतुर्दशीला नरक चतुर्दशी किंवा छोटी दिवाळी असे म्हटले जाते. बघा, नरक चतुर्दशीचा जो दिवस आहे हा नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, वाईटाचा नाश करण्यासाठी, आपल्या घरात काही दोष असतील, इडापिडा असतील तर त्या सगळ्या गोष्टींना नष्ट करण्यासाठी हा नरक चतुर्दशीचा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नरक चतुर्दशीला करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे, जो सकाळीच आपल्याला करायचा आहे. खूप काही उद्या नाही जमलं, दिवसभर काही नाही करता आलं तरीही चालेल, पण उद्या आठवणीने अगदी काहीही करून तुम्हाला घराच्या उंबरठ्यासमोर ही एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत हा उपाय करायचा आहे. ही एक वस्तू उद्या नरक चतुर्दशीला तुम्ही घराच्या उंबरठ्यासमोर ठेवली आणि त्याच्यासोबत जर एक छोटीशी सेवा तुम्ही केली तर तुमच्या घरामध्ये कधीही अपघात घडणार नाही, अपमृत्यूचं जे भय आहे ते टळून जाईल, घरातील क्लेश संपून जातील, घरात बाधा असेल किंवा कुठलीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देत असेल त्या वाईट शक्तीचा, त्या त्रासाचा नाश होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बघा, नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे, जेवढं शक्य तेवढं लवकर उठा, सूर्योदयाच्या अगोदर उठा. अंघोळ करत असताना उद्या उटणं लावायचं आहे. बघा, उद्या उटण्याचं म्हणजे अभ्यंग स्नान हेच महत्त्वाचं आहे. त्याबरोबर अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, गंगाजल तुम्हाला घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडे काळे तीळ. ह्या सगळ्या वस्तू एकत्रित मिक्स करून तुम्हाला उद्याच्या दिवशी स्नान करायचं आहे. स्वच्छ पवित्र स्नान झालं की त्याच्यानंतर सगळ्यात पहिले आपल्या दाराच्या समोर म्हणजे मुख्य प्रवेशद्वार, मुख्य उंबरठा जो आहे त्याच्यासमोर थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. बघा, आपल्या घरात जी निगेटिव्हिटी येते, नकारात्मकता येते, ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारातून येते. रात्रभरामध्ये, रात्रीच्या अंधारामध्ये आपल्या दारासमोर असंख्य पटीची निगेटिव्हिटी साठलेली असते. पण जेव्हा तुम्ही सकाळी आपल्या उंबरठ्यासमोर, दारासमोर हे हळदीचं पाणी शिंपडता तेव्हा दारात वास करणारी, दारात असणारी जी निगेटिव्हिटी आहे ती तिथून परत निघून जाते. बघा, पूर्वीच्या काळी तुम्ही आजी असेल, तुमच्या आई असेल, त्यांना बघितलं असेल की सगळ्यात पहिले थोडंसं पाणी सकाळी उठल्यानंतर आपली आजी किंवा आपली आई सगळ्यात पहिले थोडंसं पाणी घेते, दाराच्या समोर शिंपडते आणि त्याच्यानंतर झाडून काढते. म्हणजे पूर्वीपासून ही प्रथा आहे. आता हे जे हळदीचं पाणी आहे ते दाराच्या समोर शिंपडलं की त्याच्यानंतर आपल्याला एक चौमुखी दिवा घ्यायचा आहे. चार मुख असणारा म्हणजे चार वाती घातलेला एक दिवा घ्यायचा आहे. कणकेचा, मातीचा, दगडाचा, धातूचा कुठलाही चालेल. फक्त त्या दिव्यात घालायचं आहे तुम्हाला राईचं किंवा तिळाचं तेल. राईचं आणि तिळाचं तेल हे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, बाधांना म्हणजे बाधा ज्या काही असतील त्या बाधा नष्ट करण्यासाठी बघा हे राईचं तेल आणि तिळीचं तेल खूप प्रभावी मानलं जातं. म्हणून तुम्हाला त्या दिव्यामध्ये थोडंसं राईचं किंवा तिळीचं तेल घालायचं आहे. चार वाती घालून दिवा पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे आणि घराच्या उंबरठ्यासमोर उजव्या किंवा डाव्या कुठल्याही साईडला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहे. तुम्ही जरी तिळीचं तेल घातलं तरी तुम्हाला थोडेसे काळे तीळ त्या दिव्यात घालायचे आहेत आणि त्याच्यासोबत काळी मोहरीसुद्धा घालायची आहे. कमीत कमी एक 2-4 तास तरी हा दिवा पेटता राहील एवढं तेल तरी तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. तेल संपत आलं तर तुम्ही पुन्हा त्याच्यामध्ये तेल घालू शकता. आता त्या दिव्याच्या समोर बसून तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षे मामृतात्. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे याचा तुम्हाला जप करायचा आहे 108 वेळा. त्याच्यानंतर तुम्हाला एक नारळ म्हणजे एक श्रीफळ घ्यायचं आहे. नारळ ठीक आहे, छान पाणी असणारं किंवा त्याला छान सालं असतील असाच नारळ घ्यायचा. नारळ जो घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचा आहे. धुतल्यानंतर हा जो नारळ आहे हा आपल्या घरातल्या चारही कोपऱ्यांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर चारही कोपऱ्यांना स्पर्श केल्यानंतर देवघराच्या समोर हा नारळ एक 5 मिनिट आपल्याला ठेवायचा आहे. देवघराच्या समोरून आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे आणि आपलं जे घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा हा नारळ उतरवायचा आहे. वरपासून खालपर्यंत 7 वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. जे काही नकारात्मक आहे, जे काही तुम्हाला त्रास देत आहे, क्लेशदायक आहे, आजारपण असेल किंवा निगेटिव्हिटी असेल काही, त्या नारळात तुम्हाला व्यक्त करायचे आहे. त्या सगळ्याचा नाश करण्यासाठी त्या नारळात प्रार्थना करायची आहे आणि हा जो नारळ आहे तो घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर उद्या तुम्हाला ठेवायचा आहे. संपूर्ण दिवस जरी तुम्ही सकाळी हा नारळ ठेवला असेल तर तुम्हाला रात्रीपर्यंत, अख्खी रात्र जाईपर्यंत, उद्या नरक चतुर्दशीची अख्खी रात्र जाईपर्यंत हा नारळ तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. समजा हा नारळ तुम्ही रात्री ठेवलात, संध्याकाळी तिथे ठेवलात तरीही लक्षात ठेवा तुम्हाला हा नारळ पूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचा आहे.
दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी सकाळी तुम्ही उठलात की उठल्यानंतर आंघोळीच्या पण अगोदर मुख्य प्रवेशद्वार उघडायचं आणि हा जो रात्रभर तिथे ठेवलेला जो नारळ आहे तो घेऊन घराच्या बाहेर जायचं. जिथे कुठे मोकळी जागा असेल किंवा एखादं शेत असेल तर त्या ठिकाणी हा नारळ फेकून द्यायचा. फोडायचा नाही, काहीच नाही, तो फक्त फेकून द्यायचा आणि घरात आल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं. मग हा जर उपाय उद्याच्या दिवशी तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात कुठलीही विघ्न येणार नाहीत, कुठलेही अडथळे येणार नाहीत, कुठल्याही अडचणी येणार नाहीत. कितीही काही क्लेशदायक असेल किंवा कितीही काही निगेटिव्ह असेल त्या सगळ्याच गोष्टींचा नाश होईल, निगेटिव्हिटी दूर होईल, नकारात्मकता संपून जाईल आणि पूर्णपणे तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. बघा, उद्या नरक चतुर्दशीचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. दिवाळीतील सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे, कारण हा निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करणारा दिवस आहे. उद्याची संधी पुन्हा वर्षभर तुम्हाला नाही आहे, त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून हा उपाय करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्कीच सांगा.